नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
एकदम जिवंत असा पापलेट आलाय. इथे चांगली मिक्स koli दिसत आहे.
हैया हो हैया हो हैया हो, हैया हो हैया हो, हैया हो.
नमस्कार मंडळी, तर मी सनील Spedhavi Vlogs मध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सकाळचा टाइम आहे आणि सकाळ सकाळी चाललोय दोन डोली घेऊन. बघितलं असाल डोली भरताना दोन डोली घेतल्यात. आज ऑलरेडी दोन डोली आपण डोल लावलेले आहेत. आता पुन्हा आता दोन डोली अजून घेतलेले आहेत, म्हणजे एकूण चार डोली असणार आहेत. पण यावर्षी पहिल्यांदाच चार डोली लावणार आहोत. तर बघू मंडळी, खास करून आज जवला मासेमारी तुम्हाला बघायला मिळेल, मिक्स माल सुद्धा पडेल. बघू काय माल लागते, नक्कीच बघायला मिळेल तुम्हाला. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, न स्किप करता बघा. मंडळी आता चाललं सकाळ सकाळी, बघा नजारा बघा सकाळ सकाळचा, पूर्ण धुका चारी बाजूने दिसतोय तुम्हाला. आता तर आपल्या खाडीतून निघालोय, जिथे आपल्याला जायचं आहे तिथे जवळजवळ 15 मिनिटात आपण तिथे पोहोचणार आहोत. फक्त 15 मिनिटाची रनिंग असणार आहे. दोन डोले आहेत, दोन डोले ऑलरेडी लावलेले आहेत आणि दोन डोले लावायचे आहेत. तर बघा व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ नक्कीच शोधून तर बघा, तुम्हाला जवला मासे नक्कीच बघायला भेटेल.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झोपे होरी पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नखवा
बघा मंडळी, 15 मिनिटानंतर आलोय आपल्या जिथे डोल लावायचे तिथे. बघा आपले डोलीचे सज दिसत आहेत, तिथेच आपल्या डोल लावायचे आहेत दोन. त्यामध्ये डोल लावून घेऊया, त्यानंतर भेटूया डायरेक्ट.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वाट दिव्याला.
जमून भक्त तुझे गो आहे, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशाव जीवन आमचा, वल्यान सारताव पाण्याला. तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही koli सागराला. भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा म्हणजे सकाळ सकाळ नजारा, सूर्यदेव मस्त नजारा. आणि आपले डोल एक लावून डोल लावून झालेले मित्रांनो. नजारा बघा, पैसा वसूल नजारा. असा नजारा तुम्हाला समुद्रातून बघायला मिळेल. बघा म्हणजे कसला नजारा आहे.
चला आता आपली दुसरी आता डोल आहे ती तर एक लावूया. हे बघा आपली पहिली डोल लावली, आता त्याच्या बाजूनेच आपली दुसरी आता डोल लावायची आहे.
सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा का लावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
फुला शेवंतीचा मान देऊन आईचा पूजन करीला, नवसाचा कोंबडा घेऊन आई मंदिरावर तुझ्या उरवीला.
नवस आईचा फेरीला.
नातवा निघाला र निघाला बारांडोलीला, नातवा.
बघा मंडळी आता दुसरी आता आपण डोल सुद्धा लावून झालेली आहे. बघा बघा मंडळी आपण जी पहिली डोल लावली होती ती फक्त 5 मिनिटानंतर पालवायला गेलो, दुसरी डोल लावली आणि लगेच ती पालवायला गेलो. त्याच्यामध्ये बघितला तर बघा जावला सुद्धा बघा एकदम फ्रेश जावला मित्र आहे, एकदम जावला सुपर फ्रेश जावला आणि मोठा मोठा जावला आहे बघा, मस्त क्वालिटी असं जावला आहे. थोडाच लागलाय पण आपण फक्त 5 ते 10 मिनिटं फक्त झाले असतील. 5 ते 10 मिनिटात फक्त बघासाठी गेलो काय मावळा पडलाय का नाही, आणि बघा काय मावळा आहे ते. मंडळी आपण ज्या दोन डोल आणल्या होत्या त्या लावलेल्या आहेत आणि बघितलं असाल आपण दोन डोले लावता लावता जे आपण पहिली डोल लावली होती ती थोडी 5 ते 10 मिनिटानंतर पालवायला गेलो. त्यामध्ये बघितलं असाल कशा प्रकारे लागलाय जावला. त्यामुळे आता आपल्या ज्या दोन डोली आदल्या दिवशी लावल्या होत्या म्हणजे काल लावल्या होत्या त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला जावला बघायला मिळेल. तर बघू आज कशा प्रकारे जावला लागते डोलीला, नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा आता येईल आता आपल्या थोड्या वेळात आता आपले आता डोल जिथे लावलेल्या त्या कालच्या दिवशी लावल्या होत्या, त्या काल लावल्या होत्या त्या डोली पालूया आज. चल मंडळी बघा आता आपली पहिली डोल आली, बघूया आता कशा प्रकारे जावला लागणार आहे. बघा मंडळी पहिल्या डोलीचा जावला दिसतोय. बघा मंडळी पहिल्या डोलीचा जावला दिसतोय. बघा मंडळी जी आपण पहिली डोल पालवली तिचा ताप सोडलेली आहे. तर मंडळी आता दुसरी आता डोल आलेली आहे. आता दुसऱ्या डोलीमध्ये जावला बघूया. पहिल्या डोलीमध्ये जावला बघितला, बघा या डोलीमध्ये दिसतंय.
याच्यामध्ये थोडा कमी आहे. हा बघा, याच्यामध्ये सगळा मिक्स मावरा झाला, जवला कमी आहे यामध्ये. सगळं पापलेट पण आलाय बघा एक मस्त एकदम फ्रेश. यामध्ये एकदम जिवंत असा पापलेट आलाय. साईज पण हातावेळी साईज आहे. त्याच्यामध्ये जवला कमी आलाय पण kolambi जास्त आहे. बघा आंबाड, आंबाड सुद्धा दिसते यामध्ये. चला मावरा आता सॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो काय होतं तो मावरा आजचा. ही बघा एकदम जिवंत रेपटी, छोटी साईजची आहे पण तिला थोडं पण पाण्यामध्ये, कारण खूप छोट्या साईजची रेपटी आहे, पण जिवंत रेपटी आहे. समुद्रातील सोना, समुद्रातील सोना दिसतोय. धोमा, धोमा मासा ज्याला बोलतात तो दिसत आहे.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो
हैया हो हैया हो.
छोट्या साईजचा शेवण दिसतोय तुम्हाला, एकदम जिवंत आहे मित्रांनो. त्याला थोड्या पाण्यामध्ये हा बघा शेवून लॉस्टर ज्याला बोलतात, हा बघा लॉस्टर, त्याचा लॉस्टरचा छोटा जीव दिसत आहे. त्याला आपण थोड्या पाण्यामध्ये मित्रांनो. आणि बघा मंडळी, अशा प्रकारे छोटी चाक पितळी त्याला बोलतात, ती भरपूर प्रमाणात आलेली आहे. त्यामुळे थोडा मावरा सॉर्टिंग करायला थोडा त्रास होतोय.
काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, लुटली होरी पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धिरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
मंडळी आपल्या आता होडी सुद्धा आली किनाऱ्यावर, थोड्या वेळात आपल्या खाडीमध्ये पोहोचेल. आणि बघा इकडे लाटा बघा मित्रांनो कशा येतात.
चला अजून आपला थोडाफार मावरा सॉर्टिंग करायला बाकी आहे. हा बघा म्हणजे आपला मावरा सॉर्टिंग झालाय, थोडासा अर्धा झालाय पहिल्या डोलीचा. एवढाच साफ करायला आपल्याला एवढाच साफ करायला, कारण त्याच्यामध्ये कचरा भरपूर प्रमाणात आहे. आणि याच्यामध्ये मांदेली काठी मिक्स. इकडे बघा हा मावरा आपला, इकडे कवटी माकली छोटी वाकडी सुद्धा दिसत. चला मंडळी, अजून भरपूर सारा आपला मावरा सॉर्टिंग करायचा बाकी आहे. अजून मावरा सॉर्टिंग करतो तर टाइम लागतोय. मंडळी हे बघा अजून दोन छोट्या साईजचे शेवून, छोटे जीव शेवून माशांचे दिसत आहेत. त्यांना सुद्धा थोडे पण पाण्यामध्ये बघा म्हणजे जिवंतच आहेत. भरपूर सारे छोट्या साईजचे शेवून येतात डोलीमध्ये. चला त्यांना सुद्धा थोडे पण पाण्यामध्ये. आता सालशी आहे भिलजी, छोट्या साईजची सालशी त्याला बोलतात. ते बघा सर्व आता पाण्यामध्ये गेलाय, वरच्या वरती तरंग करते बघा. स्वच्छ पाण्यात धुवून झालाय जावला सगळा. आता तो सुकवण्यासाठी न्यायला जाईल. तो आपला एक डोलीचा मावरा सॉर्टिंग करून झाला होता, जो आपला मावरा सॉर्टिंग करता बाकी आहे. बघा यामध्ये आपला बस सॉर्टिंग करता बाकी आहे आपला मावरा.
दोन घास सुखाच भेटतान गोवाय
बघा मंडळी आपल्या होती कोलबी, आता इथे टायमी मिक्स कोलबी दिसत आहे आणि इकडे मिक्स मावरा सगळा आहे. आणि इचडी बघा मित्रांनो, एकाच डोलीमध्ये एवढी इचडी निघालेली आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल टोपल्यामध्ये छोट्या साईजची इचडी भरपूर प्रमाणात आलेली आहे. थोडासा टाइम लागला साफ करायला. आणि बघा तिकडे जो जावला होता तो सुकत लावताना दिसत आहे. आणि बघा मंडळी जो होता वाकटे आपल्याला ते इथे सुकत लावलं दिसत बघा.
सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
हो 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 सुनंदा भक्तीन कारल्यान वाहिली, अंगान वारा का लावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
फुल शेवंतीचा मान देऊन आईचा पूजन करीला, नवसाचा कोंबडा घेऊन आई मंदिरावर तुझ्या उरवीला.
नवस आईचा फेरीला.
नागवा निघाला रे.
तर म्हणजे हा बघा, हा होता आपल्याला बघा एकदम सुपर फ्रेश जवला दिसत आहे मित्रांनो. एवढाच जवला होता दोन डोलीमध्ये, तोच तुम्हाला दिसत आहे बघा, दोन डोलीचा जवला दिसतोय.